Hey guys, welcome back to new vlog. कशा आहात सगळे? होपसो सगळे स्वस्थ असेल. तर आम्ही सुद्धा स्वस्थ आणि मस्त आहे. तर सकाळची वेळ आहे, 9:30 वाजले. आत्ता व्लॉग सुरू करते मी. आणि आजकाल असं झालेलं आहे, व्लॉग सुरू करायचे म्हटलं तरी सगळ्यात आधी तर आम्हाला हाच विचार येतो की घरातले कामं करून, म्हणजे माझी तरी सिच्युएशन सध्या अशी आहे की मला घरातले कामं करून आणीला सांभाळून व्लॉगिंग कसं करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला आहे. तर मी तरी पण ट्राय करते माझे सगळे कामं ॲडजस्ट करून कुठेतरी व्लॉगिंग आपल्या चॅनलवर कंटिन्यू व्हिडिओ गेले पाहिजे. पण होतं कधी कधी की लेट होऊन राहिलेलं आहे वगैरे, रेग्युलॅरिटी नाही आहे जशी पाहिजे तशी. पण ठीक आहे, ट्राय करू, होईल लवकरच, येईल एका याच्यावर. तर इकडे आता आणीला लेटून ठेवलेलं आहे मी सोफ्यावर, कारण तिला खाली टाकायचं आहे मला. सोफ्यावरून पडायचे आता जास्त चान्सेस आहे या लोकांचे, ती पलटी होते. आणि गौरव गेला बाहेर. आज आम्हाला जायचं आहे गौरवच्या फ्रेंडच्या लग्नाला, जे की नागपूरमध्ये आहे. आणि बाहेर असतं तर मी तर गेलीच नसते म्हणा, कारण कसं आहे ना, आणि एवढी छोटी आहे की तिच्यामुळे आम्ही कुठे जाऊ शकत नाही सध्या तरी, कारण ती तेवढी कम्फर्टेबल राहत नाही. लास्ट टाईम काय झालं, सोसायटीची मीटिंग होती खाली, तर मी घेऊन गेली तिला तिथे. त्या लोकांनी जसं जसं आवाज वाढवला त्या मीटिंगमध्ये गोष्टी चालू होत्या, ते ती घाबरायला लागली आणि एकदम रडायला लागली. ती कम्फर्टेबल राहत नाही, कारण तिला रश बिलकुल आवडत नाही. आणि पण आम्हाला तिला सवय करायची आहे, असं नाही की एकदम नाजूक बनवायचं आहे, तिला सगळ्या गोष्टीची सवय झाली पाहिजे. पण आता सध्या अशी ती इतकी छोटी आहे ना की आतापर्यंत आम्ही तिला बाहेर काढलं नाही. आता तरी तिचं एजच तसं होतं की तिला बाहेर नाही काढू शकत होतो. पण आता आम्ही लवकरच तिला बाहेर काढणार आहे आणि तिला सगळ्या गोष्टीची सवय लावणार आहे. कारण पोरांना कसं असतं ना, एका वेणी म्हणजे सध्या अशी फेज असते की त्यांना आता लहानपणातच सगळ्या गोष्टींची सवय असायला पाहिजे, नाहीतर मग मोठे झाले म्हणजे खूप कठीण जातं या सगळ्या गोष्टी. म्हणून मग तिला आम्ही लवकरच बाहेर काढणार आहे. आमच्यासोबत सगळं जसं आम्ही आधीसारखं फिरत होतो, सगळ्या गोष्टी करत होतो, सगळे कामं करत होतो, तसं तिला आमच्यासोबत यावं लागणार आहे. सो त्यामुळे ऑप्शन नाही आहे, कारण इथे कोणी बघायला नाही. आम्हाला दोघांनाही बाहेर जायचं असलं, काही काम असलं तर तिला घेऊन जावंच लागतं. आणि त्याचबरोबर एवढ्यात मला असं वाटतं 2-3 दिवसांनी आईबाबा पण येणार आहे आणीला भेटायला, कारण त्यांना खूप आठवण येते आणीची. तर ते तो बोलले आणि परत चना वगैरे आहे तर तो पण घेऊन येईल बोलले, कारण आता कसं मार्केटचा चना एवढा टेस्टी लागत नाही जो की घरच्या शेतातला लागतो. आणि म्हणून मग आता चना सुकायला आलेला आहे बोलले, तर मग हिरवा चना आहे तर घेऊन येईल आणि भेट पण होऊन जाईल, म्हणून मग ते दोघं पण येणार आहे. आणि से हाय बाबू, हाय हाय हाय, हां हाय, से हाय हाय बुगी, हाय. नमस्कार मंडळी, मराठीमध्ये नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी तर मस्तच आहे.
तर असं आहे. आणि आणि माझे कामं व्हायचे आहे, कारण आज लग्नाला जायचं म्हटलं की गौरव बाहेर गेलेला आहे, त्याला बिलकुल वेळ मिळत नाही शेविंग वगैरे करायला. त्याला म्हटलं जा जाऊन ये, कसं रगातल्यासारखं दिसतं आहे. कारण एवढ्यात तर कंटिन्यू म्हणजे मला असं वाटतं लास्ट जेवढी सुट्ट्या आल्या एवढ्यात तेवढे कामातच गेल्या त्याच्या. कुठे बाहेर जायचं काम पडलं, काही काम होतं ते त्यातच गेल्या. आणि कसं असतं, एक विकली सुट्टी जी असते तर ती एक सगळ्यात महत्त्वाची असते त्यांच्यासाठी, ऑफिसवाल्यांसाठी. तर त्याला वेळच मिळत नाही. आज सुट्टी घेतली होती त्यांनी लग्नासाठी स्पेशल. सो आम्ही लग्नाला चाललो आहे आणि गौरवचा फ्रेंड आहे आकाश म्हणून, त्याचं लग्न आहे. ॲक्च्युली इंट्रो द्यायचं राहिलं, सांगायचं राहिलं कोणाचं लग्न आहे वगैरे. फ्रेंड सर्कलमध्ये लग्न आहे गौरवच्या. तर आकाश म्हणून आहे, ते आकाश दादा पुलगावचेच आहे, गौरवचे म्हणजे गौरवच्या गावचे तिथले. आणि आता नागपूरमध्ये लग्न आहे, कारण ते मुलगी जी आहे त्या वहिनी त्या नागपूरमधल्या, म्हणून जात आहे लग्नाला. तर आमचं अदरवाईज पॉसिबल आलं नसतं. तर ठीक आहे, चलो आता आम्ही पटापट कामं करते मी, कारण आणीचं पण एक रुटीन असतं, तिचं रुटीन पण मला स्किप करायचं नाही आहे. तिला प्रॉपर तिची झोप, तिचं जेवण वगैरे सगळ्या गोष्टी करून आम्हाला निघायचं आहे, म्हणजे जेणेकरून तिला पण त्रास नको आणि ती तिथे परत चिडचिड पण नाही करणार. कारण आज आता कसं असतं, पोरांचं बघून पोरांच्या हिशोबाने सगळ्या गोष्टी चालावं लागतं. आपल्या बाबतीत कसं व्हायचं की आम्ही सिंगल असायचो तेव्हा असं काही वाटायचं नाही किंवा आपण चाललो कधी पण चाललो असं झालं, असं व्हायचं. तर आता पटापट कामावरून घेते गौरव बाहेरून येतपर्यंत, आणि आणीचं जे काही आहे ते सगळं करून देते रेडी. Then म्हणजे तिला झोपून देते, मग तिची झोप पण होऊन जाईल, कारण ती झोपायला आता करेल. हो ना, झोप येते तुला? जुजू येत आहे बाबू, जुजू येत आहे, झोपणार बाळा? चला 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 पटकन चला गाईज, बोलते मग मी नंतर.
तर काही आत्ता आलो आहे मी कटिंग करून भादरून आलो आहे मी. आणि कारण की कसं कुठं का जायचं म्हटलं तर वेळ सगळ्यात महत्त्वाचं असते आणि तेच झालं आहे. तिथे गेल्यावर 3-4 नंबर होते, तरी मी म्हटलं भाऊ करून दे लवकर. तो त्याला भाऊला तर भूक लागली, माझा समोसा खाऊन राहिला होता. म्हणे ठीक आहे खाऊन घे. नंतर पटकन करून आलो. बाहेरचे अजूनही कामं बाकी जायचे, साडीचा एक फॅब्रिक आणायचा तोही राहिला. आणि भाऊचा आकाश भाऊचं तिकडं लग्न लावून मग लग्न लावून झालं असेल तिथं, त्याचं लग्न लागलेलं असेल आतापर्यंत. तरी आम्ही आता अनाराची तयारी वगैरे करू आणि मग कॅबनी जाऊ डायरेक्टली. आमचा जो ॲड्रेस आहेच तिथेच जाऊ डायरेक्ट आणि बघू कसं आहे काय आहे. तर जेवायला भेटते की नाही भेटत, कारण की आम्ही थोडंसं लेट चाललो आहे. जेवायचं काही नाही आहे. गिफ्ट आणलेलं आहे आम्ही.
तर ते गिफ्ट देऊन देऊ त्याला. आणि महत्त्वाचं म्हणजे भेटणं आहे आलो म्हणून, आणि गिफ्ट देऊन देऊ. मॅडम तिकडे झोपलेली आहे मस्तपैकी आणि हिची तयारी चालू आहे. अजून मी काहीच नाही केलं आहे, दाढीवाडी करून आलो फक्त बस, बाकी काहीच नाही. आणि आता जातो आंघोळीला मी पटकन, नाश्ता पण करायचा, अजून नाश्ता नाही केला. नाश्ता आणतो म्हटलं तर म्हटलं टाईम होऊन जाईल, हे शिव्या देईन मला, म्हणून मी पटकन येऊन गेलो. सो चला ब्लॉग शेवटपर्यंत बघा, आम्ही शूट करूच तिथे गेल्यावर. ठीक आहे, stay tune.
One eternity later.
तर गाईज आत्ता रेडी झालो आहे आणि रेडी म्हणजे मी हे झाले आहे आणि याची तयारी करणं चालू आहे इकडे. वर झालं तर मी आता रेडी होतो, पटकन शर्ट घालतो आणि शर्टकन रेडी. आपण ऑलरेडी रेडीच आहे, आंघोळ आंघोळ करून आलो, भादरून आलो तो थोडंसं. सो चलो. आणि कॅबनी जाणार आहे, तर कॅब आम्हाला पहिले इथे कॅब बुक करावं लागेल आणि ॲड्रेस आहे कोणतं, गायत्री कोणतं सभागृह आहे म्हणते, तर तिथे जाऊ. आणि अशा प्रकारे आम्ही रेडी झालेलो आहे. आमची बुबू पा कशी रेडी झालेली आहे मस्तपैकी. बुगडू बुगू बुगडी मस्तपैकी.
आणि बघ पप्पाकडे बघ बिट्टू.
आणू डिगलिश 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 पुश पुश.
चला
चलो गाईज, आता रेडी झालेलो आहे आम्ही मस्तपैकी. आणि आता कॅब बुक करायची आहे, फटकन कॅब बुक करतो आणि खाली चलतं. झालं ना तुझं सगळं? चला गाईज, तर भेटू आता डायरेक्ट तिकडेच.
ते राहिलं.
आणि ॲड्रेस पाहावा लागेल आम्हाला कुठे आहे तर. आमच्या बुगीची सगळी तयारी करून ठेवली आहे, दूध वूध बॉटल भरून ठेवलं आहे पूर्ण. सो चलो चलो चलो. फायनली अशी रेडी झाली.
फर्स्ट टाइम आम्ही आणीला कुठेतरी घेऊन चाललोय.
आणि भाऊचं गिफ्ट घेतलं आहे, तर
होप सो ती कम्फर्टेबल राहिली पाहिजे.
राहिली पाहिजे.
बस तिला तर ठेवायचा प्रयत्न कर.
चुगलूश
तिचं सगळं कम्फर्टेबलच ठेवू म्हणा.
सॉक्स चप्पल, अरे आणि चप्पल विसरली पा, एवढी मोठी झाली चप्पल नाही घालत, चप्पल का नाही घालत,
नाही बाबा, नाही घालायची चप्पल, नाही घालायची आहे सध्या आम्हाला.
चप्पल का नाही घालत?
आमच्या बोटं तुटून जाईल म्हणा छोटे छोटे. हे बघ माझ्या फेसला घासते ती स्वतःचा रिबन.
अरे यार.
बघ काय करताय, पुरं मेकअप रिमूव्ह करताय माझा ते.
चला कॅब बुक झालेली आहे. काय माहित लग्नाची आहे की काय का.
दर्गा टाकली आहे का तुम्ही? हॉलचं नाव काय आहे?
ताजेश्री
उभा ठेव ना व्हिडिओ ऑन करून थोडं खाली.
अनु अनु अनुबुश अनुबुश अनुबुश.
इंग्लिश काय स्टेजवर आहे का नव्हतं?
असं तो.
हा.
अरे तो किती मोठा झाला राव तो.
कोण?
तो मुंबईला राहते, त्याच्या मामाचा मुलगा.
अच्छा, फॅमिली फोटो आहे काही?
हा.
नवरदेवाची आई वगैरे?
अक्कीच्या लग्नाला आलोय आम्ही आता. पण अक्की बाई तिकडे आहे, व्यस्त आहे अक्की बाई.
अक्की बाई हा. बाई.
अक्की बाई बिझी आहे. ठीक आहे.
तो मला इशारा करताय, दिसत आहे का? सगळीकडे मुलीकडले, सगळीकडे मुलीकडले आहे ना, कारण लग्न मुलीकडे असल्यावर ऑफिस आहे.
अनु हो. मुलीकडले हो.
जेवण करून गेलो म्हणजे संपून जाईल.
अनु
आम्ही पहिलेच लेट आलोय गाईस, जेवण आधी करून घेतो ना.
आकाश म्हणे जेवला का म्हणे, म्हटलं हो जेवण करून आलो खालून आम्ही.
हो हो, कारण होते अशी ट्रॅजेडी होते की लग्नामध्ये जेवणच नाही राहत. इन the moment आम्ही आता एकदा असंच झालं होतं, <laughs> एका लग्नात गेलो होतो.
आणि आम्ही माहिती आहे का, आम्ही वेळेवर आलो बिलकुल. आणि आम्ही आलो, आमचं गिफ्ट घेतलं त्यांनी आणि खाली गेले. तो बरं स्टेजवर फोटो तरी काढायला भेटला.
हो ना, नाही तर जेवण करता करता गिफ्ट द्यावं लागलं असतं.
म्हणजे किती आणि म्हणा आम्ही.
आणि फर्स्ट टाइम व्लॉग मध्ये बाहेर कुठेतरी आलो आम्ही.
अनु अनुडू कोणाच्या लग्नात आलो रे बाबू आपण?
चाचूच्या.
अक्की चाचू, अक्की चाचू, अक्की चाचू.
मला हे टेन्शन होतं आणि कम्फर्टेबल राहील का हा विचार होता. चला आपण जेवण करून घेऊ. इकडे आमचं जेवण सुरू आहे आणि तिकडे नवरदेव मस्त जेवण करतोय. गौरव मला दे ब्लॉग. तर इकडे जेवण चालू आहे. नानीला जुजू येऊन राहिली.
1 hour later.
तर आता निघालो आम्ही कॅबनेच.
तो रात को खाने के लिए लेके आ जाती है। खाएंगे
कॅबने निघालो आणि इकडे आणि झोपलेली आहे.
क्या बनाया?
झालं तिचं तर, ती जास्त वेळ नाही थांबू शकत, तरी भरपूर वेळ छान शांत राहिली.
अरे वाह, मेरे लिए भी लाया।
खूप वेळपर्यंत शांत राहिली होती.
मेरे को भी खिलाते, बहुत दिन से मैंने भी नहीं खाया।
आणि आकाश भाऊ ते बिझी खूप कामात. मी म्हटलं भाऊ चल येतो. आणि खूप सारे जण आम्ही सबस्क्रायबर भेटले होते. आकाशचे भाऊ भेटले, मामा जे मुंबईला राहत होतो,
ब्लॉग बघतो, ब्लॉग बघतो, खूप लोक म्हणत.
जे मुंबईला राहत होतो आम्ही, तेव्हा मामी आम्हाला जेवण बनवून देत होत्या, त्यांच्याशी भेटलो.
क्या
आता निघतो आपण.
काय पे बेटा?
थोडस रुमाल दे बरं.
हो.
आज ओव्हरफीड नाही झाला पाहिजे म्हणून जबरदस्ती बॉटल घेतली होती तिची, नाही तर जेवढं आहे तेवढं पिली असती ती बॉटल मग.
अरे बाबा, टेबलूनच राहिली ती. हो हो हो,
याला हे लागलं होतं, तू काढलं का?
नाही नाही नाही. तर गाईज, मगाशी आलो आम्ही अक्कीच्या लग्नावरून, आकाशच्या लग्नावरून आलो आम्ही मगाशीच. आणि मी स्पेशली याच्यासाठीच सुट्टी घेतली होती, म्हणजे वीक ऑफ स्वॅप केला होता की म्हटलं चला कोणाच तरी लग्न अटेंड करायला मिळेल.
मस्त झालं,
आणि फायनली आणि मस्त लग्न झालं.
छान लग्न झालं एकदम मस्त. छान अरेंजमेंट छान केली त्यांनी, वरती लग्न होतं, खाली जेवण, म्हणजे गडबड पण नव्हती.
अरेंजमेंट पण छान केली होती आणि स्वयंपाक पण छान झाला होता. अक्की भाऊ thank you, मस्त.
तो जर ब्लॉग बघत असेल तर खरंच लग्न खूप छान झालं, मुलगी पण छान आहे, खूप छान झालं लग्न आणि बोलायला पण छान आहे त्या.
वहिनी पण एकदम सिम्पल सोबर आहे. आणि आम्ही म्हणजे विचार म्हणजे ठरवलं नव्हतं, पण म्हटलं जाऊ आणि सुट्टीचं ॲडजस्ट झालं तर पहिलेच सांगितलं होतं.
हां, आणि सुट्टीचं पण आणि आणीचं पण बघून जायचं होतं आम्हाला, कारण ती थोडीशी छोटी आहे, 6 महिन्याची व्हायची अजूनपर्यंत.
आणि हां, हिचं थोडंसं राहते त्यामुळे ते <clears throat> हां, तर त्याच्याचमुळे आम्ही थोडासा विचार केला, पण तरी म्हटलं पण नाही जायचं आहे. तर मग वीक ऑफ स्वॅप वगैरे केला आम्ही काही थोडंसं, मग ॲडजस्ट झालं तर मग कॅबनेच गेलो.
हो, कारण ऊन पण होती ना आज.
तर ऊन होती, गरमी खूप ऊन आली होती. कॅबने गेलो, जेवण वगैरे केलं, भेटलो, गिफ्ट दिलं. आणि कोइन्सिडेंट असा झाला की आम्ही गेलो आणि ते बस शेवटचे photo काढून राहिले होते एंड मोमेंटमध्ये.
एंड the moment ते फक्त, हां, ते बस एक फोटो काढून ते जेवायला जाणार होते आणि नुकतंच आम्ही एंट्री केली.
जेवायला जाणार होते. आम्ही गेलो, आम्ही जसं एंट्री केली तर तो आकाश आवाज देऊन राहिला तिकडून की येऊन जा म्हणे लवकर.
आवाज येऊन आला होता. हां, कारण त्यांना पण भूक लागली. बरोबर ऑब्विस आहे यार, सकाळपासून खाली पोट असतात आणि त्या धावपळीमध्ये लग्नाच्या ह्याच्यातनं जेवण नाश्ता काहीच होत नाही सकाळी.
एवढ्या वेळचे. हां.
नाश्ता पण नाही खाणं होत ढंगाने, कारण सगळी घाई असते की करा लवकर करा लवकर, या घाईमध्ये ऑब्विस आहे.
हं, हं. असते. आणि मी जेव्हा मुंबईला राहत होतो तेव्हा मामा मामी होते आकाशचे, तेव्हा अरे मस्त स्वभाव आहे त्यांचा, छान स्वभाव आहे त्यांचा, मस्त.
छान वाटलं त्यांच्याशी बोलून, खूप छान लोक आहेत ते पण. आणि ते काका काकूशी बोललो, घर म्हणजे आकाशच्या आईबाबाशी वगैरे बोललो, सगळे छान, सगळे फ्रँकली मस्त बोलले सगळे.
आकाशच्या आई बाबाला तर मी म्हणजे पहिल्यापासूनच ओळखतो, म्हणजे मी म्हणजे नेहमी जायचं.
आणखी परत आकाशचे ते भाऊ होते, ते म्हणतो तुमचे व्लॉग बघतो म्हणून मी मला आकाशने लिंक शेअर केली होती एकदा.
त्याचं नाव नाही आठवत आहे मला. तो त्यांचा पण स्वभाव मस्त आहे, ते पण दादा मस्त आहे.
हां, तर मी व्लॉग बघत असतो, मी म्हटलं धन्यवाद. आणि सबस्क्रायबर भेटले ते तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
आणि पण मस्त झालं. याचे प्रेझेंट वगैरे काहीतरी डायरेक्ट पुण्याला चालले वाटते. हा पुरं पॅक होते, म्हणजे एकही हे नव्हतं, म्हणजे रॅप केलेलं नव्हतं, सगळे पॅक केलेलेच होते.
त्यांनी डायरेक्टच पॅक केलेलं होतं. ते तर चांगलं आहे ना पॅक करूनच.
हां.